सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवल्यात नगर मनमाड हायवे लगत शेवाळे वस्ती येथे सर्प आढळल्याने महिलांमध्ये भीतीचं वातावरण. परिसरात हरिभाऊ ठाकूर या नागरिकांनी सर्पमित्र दीपक सोनवणे यांना फोनद्वारे माहिती देत सर्पमित्र यांनी घटनास्थळी भेट देत विषारी इंडियन ब्लॅक कोब्रा या सर्पास मोठ्या शिताफीने रेस्क्यू केलाय व सर्पमित्र सर्पाविषयी माहिती सांगत कुठेही सर्प निघाल्यास 1926 या हेल्पलाईन नंबरला कॉल करावे असे सूचित केले. यानंतर या सापाला त्याच्या अधिवासात सोडून देण्यात आले.
नगर मनमाड हायवे लगत शेवाळे वस्ती इथे एक कॉल आला होता की तिथे साप आहे म्हणून सांगितलं एक आजीबाईंनी आणि तिथं गेल्यानंतर बघितलं तर तो इंडियन ब्लॅक कोब्रा म्हणून आहे, अतिविषारी साप आहे. आणि सर्व नागरिकांना विनंती आहे की जर साप कुठे आढळला तर तात्काळ सर्पमित्राशी संपर्क साधावा. आणि तो फार अडचणीत होता, तिथून बाहेर काढता काढता वेळ लागला आणि त्यानंतर आम्ही इथं बाहेर घेऊन त्याला बरणीत बंद केलेला आहे. आता याला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात येणार.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.